मनुष्य जन्म कधी प्राप्त होतो ह्याचं उत्तर भगवान श्रीकृष्णांनी सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 2 ओवी नंबर 224मध्ये सांगितलेलं आहे. देव म्हणतात, सुकृत दुष्कृत समान समी, ते पाविजे कर्मभूमी, तेची जे पडे विषमी, ते स्वर्गगामी का नरकी. अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतो की पुण्य आणि पाप समसमान झाले तर नरदेह म्हणजेच मनुष्य जन्म प्राप्त होत असतो. पुण्य पाप कमी जास्त झाले तर एक तर स्वर्गात जावे लागते किंवा नरकात जावे लागते. अशी सुंदर ओवी देवाने या ठिकाणी सांगितलेली आहे. आता आपण समजून घ्या पुण्य म्हणजे काय, पाप म्हणजे काय, नरदेह इतका दुर्लभ कशामुळे, हे मुद्दे आपण इथं समजून घेऊया. मग देवाने सांगितलेले आहे, परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम. परोपकार, दुसऱ्यावर उपकार करणे म्हणजे पुण्य. दुसऱ्याला त्रास देण्याचे कर्म घडले की पाप होतं. असं हे शरीर पाप आणि पुण्य नेहमी करत राहतं. जन्मापासून मरेपर्यंत आपण करोडो पुण्य आणि करोडो पाप कर्म करतो. बघा, कर्म म्हणजे कृती नाही, कर्म म्हणजे भावना. जी भावना आपल्या मनामध्ये उत्पन्न होते ती जर चांगली भावना असेल, परोपकाराची भावना असेल तर ते पुण्यकर्म समजलं जाईल, आणि ती जर परपीडेची भावना असेल तर ते पापकर्म समजलं जाईल. पण अशा प्रकारे जन्मापासून मरेपर्यंत आपण करोडो पाप आणि पुण्यकर्म करत असतो. आता देव या ठिकाणी काय म्हणत आहे की मनुष्य शरीर तेव्हाच प्राप्त होतं जेव्हा पुण्य आणि पाप समान समसमान असेल तरच आपल्याला मनुष्य शरीर प्राप्त होतं. म्हणजे जन्माला जेव्हा आपण येतो तेव्हा पुण्य आणि पाप हे सारखे असतात. लक्षात घ्या, पुण्य आणि पाप ह्याचं पारडं हे सारखं असतं असं देव या ठिकाणी म्हणत आहे. आणि जर पुण्य जास्त असेल तर त्या जीवाला म्हणजे जन्मभर आपण अनेक कर्म करून पुण्य आणि पापाचं जे गणित आहे ते परत बदलत राहतं. समजा या जीवनात आपण खूप पुण्यकर्म केले तर मग मरताना पुण्य जास्त राहील, पाप कमी राहील. मग अशा जीवाला स्वर्गामध्ये जावं लागेल, म्हणजे स्वर्ग लोकांमध्ये त्याचा वास होईल. आणि ह्याच्या उलट जो जीव आयुष्यभर पापकर्म जास्त करत असेल तर त्याचा पापाचं पारडं जड होईल, पाप जास्त होईल आणि पुण्य कमी होईल. तेव्हा त्या जीवाला नरक लोकांमध्ये, जे खालचे लोक आहेत त्या 7 नरक लोकांमध्ये त्याला जावं लागेल. अशा प्रकारे ह्या ओवीमध्ये देवाने ह्या जीवाची गती कशी असते हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. बघा, या जगाला कर्मभूमी हा शब्द या ओवीमध्ये देवाने वापरलेला आहे, कारण आपण इथं जे करतो त्या कर्माचं पाप आणि पुण्य फक्त या मृत्यूलोकातच लागतं. तो जीव जेव्हा स्वर्गलोकांमध्ये जातो तिथं फक्त तो भोगतो. त्या स्वर्गलोकांमध्ये तो कर्मभूमी नाही म्हणत आहे त्याला. ते स्वर्गलोकांमध्ये हा जीव फक्त पुण्य असेल ते ते भोगतो आणि परत पुण्य संपलं की पुण्य आणि पाप समान झालं की परत तो मृत्यू लोकांमध्ये जन्माला येतो. त्याचप्रकारे तो जीव पाप जास्त असेल तर नरक लोकांमध्ये जाऊन तो पाप भोगतो आणि परत पाप आणि पुण्य समान झाले की मृत्यू लोकांमध्ये परत मनुष्य जन्माला येतो आणि परत कर्म करत राहतो. अशा प्रकारे ह्या जीवाची चक्र, हे जीव या लोकांमध्ये फिरत असतं. म्हणून मृत्यू आता समसमान होणं, पुण्य आणि पाप समसमान होणं इतकं सोपं नाही आहे. उदाहरणार्थ समजा एक समजावं म्हणून एक आकडेवारी आपण इथं घेऊया की जन्माला जेव्हा आलो तेव्हा समजा 5 लाख पुण्यकर्म आणि 5 लाख पापकर्म असं पारडं आहे. मग तो जीव जन्माला आल्यानंतर चांगले कर्म केले समजा त्याने, तर ते 5 लाखाचं 10 लाख पुण्यकर्म वाढले आणि 5 लाख पापकर्म वाढले, तर त्याचं गणित काय होईल? मरताना 15 लाख पुण्यकर्म आणि 10 लाख पापकर्म. अशा जीवाला मग कुठे जावं लागेल? स्वर्गामध्ये. मग ते वाढवी जे 5 लाख पुण्यकर्म आहेत ते तो स्वर्ग लोकांमध्ये भोगतो. परत 10-10 लाख समान झाले की परत तो जीव या मृत्यू लोकांमध्ये जन्माला येतो. अशाच प्रकारे नरक लोकांमधचाही विषय आहे. तर असं गणित या कर्मांचं आहे, पुण्य आणि पापाचं. आणि म्हणून हे मृत्यूलोकाला कर्मभूमी देखील म्हटलं जातं. आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की पुण्य आणि पाप यावर ह्या जीवाची गती अवलंबून आहे. आणि या जन्मात आपण चांगले पुण्यकर्म केले तर आपल्याला ऊर्ध्वगती प्राप्त होते आणि जर पापकर्म जास्त केले तर आपल्याला अधोगती प्राप्त होते. हे लक्षात घेऊन आपण नेहमी चांगले पुण्यकर्म करावे. आता एक प्रश्न आपल्याला पडू शकतो की जर पुण्य आणि पाप सारखं आहे तरच मनुष्य जन्माला आपण येतो, तर मग काही लोक दुष्ट का असतात आणि काही लोक सज्जन का असतात? या प्रश्नाचं उत्तर पुढच्या ओवीमध्ये आपण देऊया.